विजयनगर तालुका बोगरदान जिल्हा जालना दिनांक 21 रोजी विजय उत्थवराव राठोड वय 44 वर्ष व्यवसाय नोकरी जिल्हा पंचायत अधिकारी जालना राहणार जेमुना यांनी दिन तक्रार दिली की वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित जाणे फळकाप वाट तालुका भोकरदन जिल्हा जालना या संस्थेचे जा अध्यक्ष व संचालक तसेच खाजगी व्यापारी यांनी संगतमत करून तांत्रिक पद्धतीने सातबारा तयार करून त्यांना त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे दोन हजार त्र्याण्णव क्विंटल जातीच्या जा सोयाबीन याची पीक पेराची नोंदणी करून रुपये एक कोटी दोन लाख अडतीस हजार नऊशे छप्पन रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्देशाने सातबाऱ्याचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट माहीत असून सुद्धा ते खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत फिर्याद आल्यावर पोलीस स्टेशन पार एकशे येथे एकशे अठ्ठावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार तीनशे छत्तीस दोन तीनशे छत्तीस तीन तीनशे अडतीस तीनशे चाळीस दोन तीन, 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 दो तीन, दो तीन अब्लिक पाच भारतीय न्याय संताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत पुढील तपास करून आरोपी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे